हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
LEAD lead. लीडचा प्रोनाऊन्सिएशन मराठीमध्ये लीड किंवा लेड करूया. लीडचा मराठीत अर्थ शिशे किंवा शिशाची पट्टी होत आहे आणि लीडचा मराठीत अर्थ मार्ग दाखवणे, घेऊन जाणे, एखाद्याला हात धरून नेणे, चे नेतृत्व करणे, आघाडीवर असणे, च्याकडे जाणे, च्यामध्ये परिणत होणे, विशिष्ट रीतीने जीवन घालवणे किंवा प्रारंभ करणे होत आहे. लीडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Who is going to lead the team? दुसरा वाक्य आहे, He works in a lead mine. तिसरा वाक्य आहे, Vitamin deficiency can lead to illness. चौथा वाक्य आहे, The road will lead you back to the garden.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.